स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात आज रविवार तीस मार्च रोजी गुढीपाडवा सण शेतकऱ्यांनी काळा दिवस म्हणून पाळून शेतकऱ्यांची कर्जमाफ न केल्यामुळे राज्य शासनाच्या विरोधात आंदोलन केले असून या आंदोलनात महाराष्ट्र शासन सरकारविरोधात जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले असून निषेध करून या आंदोलनात सरकारविरुद्ध घोषणाबाजी केली आणि शासनाने लवकरच लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यास राज्यात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र शासनाला दिला असून यावेळी अमृत उर्फ माऊली शिंदे मुंजा लोंडे गजानन तुरे पिना पाटील उद्धव जवंजाळ हनुमान आमले सुधाकर ढगे रामप्रसाद गरुड भगवान शिंदे सलीम भाई विकास आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही काळी गुढी उभारून या सरकारचा जाहीर निषेध केलेला आहे सत्तेवर येण्या अगोदर हे ये सर्वजण म्हणत होते कि आमी साथ बारा के की आम्ही शेतकऱ्याचा सात कोरा करणार शंभर दिवसामध्ये या सरकारला भरभरून राज्यातल्या शेतकऱ्यांनी चा मतं दिली परंतु सत्तेवर बसल्यावर यांच्यातला राक्षस जागा झाला आणि त्यांनी सांगायला सुरुवात केलं की एकतीस मार्चपर्यंत कर्ज भरा आम्ही कर्जमुक्ती देऊ शकत नाहीत म्हणून मुख्यमंत्री सुद्धा त्या अजितदादाच्या वक्तव्याचं समर्थन करतात या सगळ्याचाच आम्ही आज जाहीर निषेध केलेला आहे आणि शेतकऱ्याचं नवीन वर्षाला आज सुरुवात झालेली आहे तर आज आम्ही काळी गुढी उभारून या सरकारचा निषेध करून या वृत्ती या लोकांना या सत्तेहून खाली ओढण्याचं आजपासून आम्ही ध्येय निश्चित केलेलं आहे याद राखा कर्जमुक्ती जर देणार नसताल सोयाबीनला कापसाला भाव जर देणार नसताल तर राज्यातला शेतकरी तुम्हाला या खुर्चीवर बसू देणार नाही एवढं मात्र आजच्या दिवशी यांना या इशारा देतो तुम्ही का सरळ आहे गावगाव जाऊन आम्ही शेतकऱ्यांच्या पोरायची एक फौज तयार करू गावगावात जाऊन शेतकऱ्याच्या पोराला जातीवादाचं जा याच त्याचं यांनी बीज पेरलेलं त्यांच्या डोक्यातून काढू आणि खरा लढा आपल्या मातीसाठी आपल्या मायबापासाठी द्यावा द्यावं लागेल या सरकारचं पतन करावं लागेल म्हणून आम्ही गावगाव आता चंग बांधून फिरणार आहोत